एक अत्यंत मोठा ट्विस्ट याला म्हणावं लागेल, कारण या हल्ल्यानंतर अगदी 2 दिवसामध्ये या हल्ल्यातल्या अतिरेक्यांच्याबद्दल किंवा जी कुठली संघटना याच्यामध्ये सहभागी आहे त्याच्याबद्दल जी माहिती देशाला दिली जात होती ती माहिती आत्ता 2 महिन्यानंतर लक्षात येत आहे की ती चुकीची माहिती होती. 22 एप्रिलला हा हल्ला झाला आणि आज हे लक्षात येतं आहे की 62 दिवसानंतर, जवळपास 62 दिवसानंतर आता हे लक्षात येतंय की ज्या संशयित अतिरेक्यांचं रेखाचित्र जम्मू काश्मीर पोलिसांनी जाहीर केलेलं होतं आणि जे अतिरेकी आहेत की ज्यांनी हा पहलगामचा हल्ला केलेला आहे असं सांगितलं जात होतं, ते रेखाचित्रच मुळात चुकीचं निघालेलं आहे. आणि आता नॅशनल इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी अर्थात NIA हे सांगतीये की या हल्ल्यामध्ये जे सहभागी होते ते काश्मीरमधले स्थानिक कुणी नव्हते, अतिरेकी स्थानिक नव्हते, तर हे सगळे अतिरेकी जे आहेत ते पाकिस्तानमधून आलेले होते. विचार करा की इतक्या घाईघाईनं, म्हणजे हल्ला झाला त्याच्यानंतर अवघ्या 2 दिवसामध्ये आपल्याला हे सांगितलं गेलं की अतिरेकी जे आहेत ते हे आहेत आणि त्याच्यामध्ये एका स्थानिक अतिरेक्याचा समावेश आहे असं म्हटलं जात होतं. पण आता इंडियन एक्सप्रेसनं जी बातमी दिलेली आहे त्याच्यातनं हे उघड झालेलं आहे. स्वतः NIAनं पण या संदर्भातला खुलासा केलेला आहे आणि हे स्पष्ट झालेलं आहे की या पहलगामच्या हल्ल्यामध्ये जे कोणी सहभागी होते ते सगळे पाकिस्तानचे अतिरेकी होते. सुरुवातीला जो फोटो संशयित म्हणून दिला गेलेला होता तो फोटो आणि या हल्ल्यातले सहभागी अतिरेकी यांचा काहीही संबंध नाहीये हे आता उघड होत आहे. विचार करा की म्हणजे आपल्याला जे सातत्यानं सांगितलं जातं की देश सुरक्षित हातों में है, ये नया भारत है म्हणून, पण जर पहलगाम सारख्या इतक्या गंभीर अतिरेकी हल्ल्यामध्ये ही चूक होत असेल आणि इतक्या तातडीनं मुळात जर तुमची चौकशी पूर्ण झालेली नाहीये, तुमच्या हाती जर ठोस कागदपत्र लागलेली नाहीयेत, तुमच्या हाती जर ठोस माहिती नाहीये, तर मुळात अतिरेक्यांच्या बद्दल अशी चुकीची माहिती देण्याची घाई का करण्यात आली हा सुद्धा याच्यातला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यामुळं या इंडियन एक्सप्रेसच्या बातमीमध्ये जे म्हटलेलं आहे त्याच्यातनं ही इतकी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर याच्यातली गंभीर गोष्ट काय आहे की हा इतका हलगर्जीपणा एखाद्या हल्ल्यातल्या संशयितांचं रेखाचित्र जारी करताना कसा काय दाखवला जाऊ शकतो?
आणि त्यातही एक गोष्ट लक्षात घ्या की जम्मू काश्मीर पोलीस ज्यांनी हे चित्र तातडीनं जारी केलेलं होतं ते जम्मू काश्मीर पोलीस, तुमचा असा कदाचित ग्रह होईल की हे राज्य सरकारच्या अधिपत्यात येतं म्हणून, पण कलम 370 रद्द झाल्यानंतर जम्मू काश्मीरचं जे पोलीस आहे, जे गृह खातं आहे, ते केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अखत्यारीमध्ये म्हणजे अमित शहांच्या अखत्यारीमध्ये येतं. आणि त्या खात्यानं हा हलगर्जीपणा केलेला होता का की 2 दिवसामध्ये रेखाचित्र जारी करण्यात आलेली होती, पण आता हे लक्षात येतंय की ती रेखाचित्र आणि मूळ अतिरेकी यांचा काहीही संबंध नाहीये. नेमकी या संदर्भातली बातमी काय आहे, तर या बातमीचं हेडिंग हे आहे, no local, all 3 Pahalgam attackers from Pakistan concludes NIA after arresting 2 for sheltering terrorist. म्हणजे या अतिरेक्यांना काश्मीरमधल्या दोन स्थानिक नागरिकांनी आश्रय दिला म्हणून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आणि त्यांच्या जबाबामध्ये हे स्पष्ट झालं की ज्या अतिरेक्यांनी हा पहलगामचा अत्यंत भयानक हल्ला घडवून आणला ते सगळे पाकिस्तानी अतिरेकी होते. NIAनं या संदर्भात जवळपास 200 स्थानिक लोकांची चौकशी केली, ज्याच्यामध्ये पोनी ऑपरेटर होते, दुकानदार होते, फोटोग्राफर्स होते जे त्या तिथल्या टुरिस्ट स्पॉटवरती उपस्थित होते. आणि जवळपास 200 लोकांची चौकशी केल्यानंतर हा निष्कर्ष जो आहे, अत्यंत महत्त्वाचा निष्कर्ष आहे NIAचा, तो निघालेला आहे. बातमीमध्ये पुढं असंही म्हटलेलं आहे की 22 एप्रिलला जेव्हा हल्ला झाला त्याच्यानंतर जी संशयितांची रेखाचित्र जारी करण्यात आलेली होती ती जम्मू काश्मीर पोलिसांनी जारी केलेली होती. आणि ती कशाच्या आधारावरती जारी केलेली होती, तर 4 डिसेंबर 2024 रोजी, म्हणजे जवळपास 6-7 महिन्यांपूर्वी एक अतिरेकी मारला गेलेला होता जुनैद नावाचा. आणि या जुनैदच्या फोनमध्ये काही फोटो सापडलेले होते आणि ते फोटो म्हणजे ते अतिरेकी आहेत. हा शोध त्यावेळी जम्मू काश्मीर पोलिसांनी लावला आणि त्याच्यानंतर सगळ्यांना असं वाटलं की हेच संशयित आहेत. त्याच्यामुळं जर हे संशयितांचे रेखाचित्र जे आहे ते जर खोटं होतं तादान, तर मग अशा पद्धतीनं तपासाची दिशा जी आहे ती इतके दिवस आपली वेगळ्या दिशेनं चालू होती का, हा याच्यातला प्रश्न उपस्थित होतो. आणि किती धक्कादायक गोष्ट आहे बघा की जो अतिरेकी 6 महिन्यांपूर्वी ठार झालेला आहे त्याच्या फोनमधनं सापडलेला एक फोटो कुठल्याही माहितीची शहानिशा न करता मग संशयित म्हणून जारी करण्यात आला का, हा याच्यातला अत्यंत गंभीर प्रश्न आहे. आणि अशा इतक्या गंभीर हल्ल्यामध्ये जे संशयितांचं रेखाचित्र जारी होतं ते कुठल्याही पद्धतीनं व्हेरिफिकेशन जारी करून होत नाही का? पोलिसांना अशी काय घाई होती किंवा त्यांच्यावरती कुठलं प्रेशर होतं का की तातडीनं संशयितांची रेखाचित्र जारी करून टाका, कोणीतरी लोकल आहे, कुठल्या तरी संघटनेचा शोध लागलेला आहे, हे इतक्या तातडीनं जारी करण्यासाठी त्यांच्यावरती नेमका कुणाचा दबाव होता हे आता उघड झालं पाहिजे. आणि आता जी माहिती इतक्या 2 महिन्याच्या कालावधीनंतर येते ती वेगळीच आहे. त्याच्यामध्ये आता हे स्पष्ट होत आहे की अहमद जोठार, परवेज अहमद जोठार आणि दुसरा आहे बशीर अहमद जोठार, हे दोघे भाऊ आहेत आणि पहलगाम जवळ हिल पार्क नावाचा एक भाग आहे त्या ठिकाणी या दोघांची चौकशी केल्यानंतर दोघांना अटक करण्यात आलेलं आहे. आणि या दोघांच्या चौकशीमध्ये हे स्पष्ट झालेलं आहे की या दोघांनी सांगितलं की जे संशयितांचं रेखाचित्र आहे ते वेगळं आहे आणि जे अतिरेकी त्यांच्या घरी आलेले होते, ज्यांनी बंदुकीचा धाक दाखवून त्यांना पैशांचं आमिष दाखवून त्यांच्याकडनं काही म्हणजे 2 दिवस तिथं त्यांनी मुक्काम तर केलाच, पण सोबत त्यांच्याकडनं त्याच्या बदल्यात अन्न पण घेतलं. आणि आता या दोघांची चौकशी झाल्यानंतर हे लक्षात येतंय की ते तिघेही अतिरेकी जे आहेत ते पाकिस्तानचे होते. आधी जे जम्मू काश्मीर पोलिसांनी चित्र रिलीज केलेलं होतं त्याच्यामध्ये एक पाकिस्तानचा अतिरेकी हाशिम मुसा, त्याच्यानंतर अली भाई, त्याच्यानंतर एक काश्मीरचा सुद्धा अतिरेकी असल्याचं सांगितलं जात होतं, आदिल हुसेन ठोकर म्हणून. पण आता हे लक्षात येतंय की हे जी 3 नावं आधी सांगितली गेलेली होती त्यांचा आणि पहलगामच्या हल्ल्याचा काहीही संबंध नाहीये. आणि NIAनं या सगळ्या संदर्भात एक पत्रकसुद्धा जारी केलेलं आहे. ते पत्रक मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. NIAच्या या पत्रकाचं शीर्षक असं आहे की NIA arrest 2 for harbouring Pak terrorist in Pahalgam terror attack case gets identities of the LAT attackers.
In a major breakthrough the Pahalgam terror attack case, the National Investigation Agency has arrested two men for harbouring the terrorist who had carried out the horrendous attack that killed 26 innocent tourists and grievously injured 16 others. 26 लोकांचा प्राण घेणाऱ्या या भयानक हल्ल्यामध्ये एक मेजर ब्रेक थ्रू आपल्याला मिळाला आहे असा दावा NIAनं केलेला आहे आणि दोन लोकांना याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्यावरती UAPA ॲक्टचं जे सेक्शन 19 आहे त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्या दोन लोकांचं नाव आहे परवेज अहमद जोठार, जो बाटकोट नावाचा पहलगाम जवळचा भाग आहे तिथं राहतो, आणि बशीर अहमद जोठार हिल पार्क पहलगाम इथं राहतो. या दोघांनीही सांगितलेलं आहे की या पहलगाम हल्ल्यातले अतिरेकी नेमके कोण होते आणि सोबतच हे तिघेही अतिरेकी हे लष्कर ए तयबाशी संबंधित होते हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. परवेज आणि बशीर या दोघांनीही या तीन बंदूकधारी अतिरेक्यांना त्यांचं हिल पार्क जवळचं जे सीझनल ढोक आहे, ज्याला झोपडी म्हणतात किंवा ती राहण्याची सोय म्हणतात, तिथं आसरा दिला असं NIAचं म्हणणं आहे. या दोघांनी या तीन अतिरेक्यांना अन्न, निवारा आणि काही लॉजिस्टिकल सपोर्टसुद्धा दिला, ज्यानंतर त्या 22 एप्रिलच्या दुपारी हे अतिरेकी त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी आपल्या या सगळ्या मनसुब्यांना शेवटी अशा पद्धतीनं तडीस नेलं. NIAनं हे जे दोघं आहेत काश्मीरी लोक, त्यांच्यावरती सेक्शन 90 UAPA act जो आहे त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढचं इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते या सगळ्या संदर्भात आता होतं आहे. त्यामुळं 2 महिने झाले अजूनही आपल्याला हे कळू शकलेलं नाही आहे की पहलगाममधले ते अतिरेकी नेमके कोण होते. ज्यांचा फोटो आपल्याला दाखवला गेलेला होता संशयित म्हणून ते भलतेच आहेत हे आता स्वतः NIA कबूल करत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तीन अतिरेक्यांची नावं नेमकी काय आहेत हे आता NIAनं जाहीर केलं पाहिजे. सोबतच ते आत्ता कुठे आहेत हे सुद्धा लक्षात आलं पाहिजे, कारण अजूनही त्यांचा कुठलाही अत्तापत्ता लागलेला नाहीये. आपण या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर केलं, पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यांवरती हल्ला केला, पण मुळात हे अतिरेकी ज्यांनी हे कृत्य केलं ते नेमके कोण आहेत, कुठं गेलेले आहेत, आत्ता त्यांचा पत्ता काय आहे, याचा कुठलाही ठावठिकाणा जर आपल्याला लागत नसेल तर हे किती मोठं इंटेलिजन्स फेल्युअर आहे, गृह विभागाचं अपयश आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून ही अत्यंत गंभीर अशी बातमी जी आहे आणि या बातमीवरती खरं तर आज संपूर्ण TV चॅनलवरती डिबेट व्हायला पाहिजे होत्या. पहलगाम हल्ल्यासारखी इतकी मोठी घटना आणि त्याच्या संदर्भात अशी चूक होते की संशयित म्हणून आपल्याला अतिरेकी सांगितले जातात, ते भलतेच निघतात. त्याच्यावरनं गृहमंत्रालयावरती प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला पाहिजे होतं, त्यांना प्रश्न विचारले जायला पाहिजे होते की इतक्या घाईघाईनं मग हे फोटो जाहीर करण्याचं कारण काय आणि खरे अतिरेकी आपल्याला अजून का सापडत नाहीयेत 2 महिने झाल्यानंतर सुद्धा. पण या संदर्भातली कुठलीही चर्चा TV डिबेटमध्ये होणार नाही याची खात्री आहे. ही इतकी महत्त्वाची बातमी ज्याची फारशी चर्चा होत नाहीये, म्हणूनच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळं जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा की जेणेकरून अधिकाधिक लोकांच्यापर्यंत ही बातमी पोहोचेल. आणि NIAचं इन्व्हेस्टिगेशन जवळपास 200 लोकांची चौकशी केल्यानंतर इथपर्यंत पोहोचलेलं आहे हे सुद्धा सांगण्यात येतं आहे. आता असं पण म्हटलं जातं आहे की या संपूर्ण हल्ल्यामध्ये 22 एप्रिलला हा हल्ला झाला आणि 20 एप्रिललाच हे 3 बंदूकधारी अतिरेकी जे आहेत ते या 2 स्थानिकांच्या घरी आलेले होते. म्हणजे 2 दिवस त्यांचा मुक्काम पहलगामच्या त्या परिसरामध्ये होता. लक्षात घ्या की तिथं आधी पंतप्रधान मोदींचा एक कार्यक्रम काश्मीरमध्ये होणार होता 4-5 दिवस आधी, त्या पार्श्वभूमीवरती रेड अलर्ट सुद्धा देण्यात आलेला होता आणि तरी सुद्धा जर अतिरेकी 2 दिवस पहलगामच्या या भागामध्ये राहतात तर हे कोणाचं अपयश आहे, त्याच्याबद्दल कोण जबाबदार आहे आणि त्यांना काही प्रश्न विचारले जाणार का, हा याच्यातला प्रश्न आहे. कारण अगदी म्हणजे सीमेवरचा भाग नाही आहे हा पहलगाम, म्हणजे काश्मीरचा नकाशा तुम्ही डोळ्यासमोर आणा, पहलगाम हे काश्मीरच्या मध्यवर्ती भागामध्ये येतं आणि तिथं हे 2 अतिरेकी बिनधास्तपणे 20 एप्रिललाच येऊन राहतात. म्हणजे आपण त्या स्थानिकांना सगळा दोष नाही दिला पाहिजे, जरी त्यांचं कृत्य जे आहे ते दहशतवादाला मदत करणारं असलं, त्याच्या अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा पण दाखल झालेला आहे, त्याची जी काही शिक्षा व्हायची ती होईल. आत्ता जेव्हा या 2 काश्मीरी तरुणांना अटक झालेली आहे त्याच्यानंतर काही लोकांनी हा प्रचार करणं सुरू केलेला आहे की बघा तुम्ही आम्हाला सांगत होता की काश्मीरियत काश्मीरियत आणि आता हे 2 स्थानिक लोक जे आहेत तेच याच्यामध्ये सहभागी असल्याचं दिसतं आहे. पण लक्षात घ्या की हे पूर्णपणे मिसलीडिंग आहे, कारण ज्या अतिरेक्यांनी हे अतिरेकी कृत्य केलेलं आहे पहलगामचं, ते तीनही पाकिस्तानचे आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही अतिरेकी स्थानिक नाहीये हे स्वतः NIA म्हणतंय. या स्थानिक लोकांचा जो रोल आहे तो मर्यादित स्वरूपाचा आहे. त्यांनी त्या लोकांना आश्रय दिला, त्यांना काही लॉजिस्टिकल सपोर्ट दिला. पण ही पण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या स्थानिक लोकांनी सांगितलं म्हणूनच या अतिरेक्यांची खरी आयडेंटिटी सुद्धा समोर येते आहे. खरे अतिरेकी कोण हेच दोन लोक सांगतायत आणि त्यांच्यापर्यंत त्यांच्याच माध्यमातून पोहोचता येणार आहे. सेक्शन 90 UAPAचं जे कलम आहे ते अतिरेक्यांना अशा पद्धतीनं नोईंगली किंवा अननोईंगली जेव्हा तुम्ही सहारा देता तेव्हा लागू केलं जातं आणि त्याची जी शिक्षा आहे ती कमीत कमी 3 वर्षांची आहे. त्यामुळे त्याच्या संदर्भातली जी काही शिक्षा व्हायची ती या काश्मीरच्या स्थानिक तरुणांना होईल. पण मूळ प्रश्न आहे की इतक्या डोळ्यादेखत सरकारच्या हे 2-3 अतिरेकी पहलगाममध्ये येऊन 2 दिवस राहतात, त्यांचा मुक्काम होतो आणि त्याचा कुणालाही अतापता लागत नाही. आणि पुढची गोष्ट, हल्ला झाल्यानंतर जेव्हा संपूर्ण देश शोकाकुल होता, संतापाच्या अवस्थेमध्ये होता, त्यावेळी तुम्ही घाईघाईनं एक संशयितांचं रेखाचित्र जारी करता, जम्मू आणि काश्मीरचे पोलीस ते जारी करतात आणि आता लक्षात येतं की त्या संशयित रेखा चित्राचा आणि खऱ्या अतिरेक्यांचा काहीही संबंध नाही आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीमध्ये आता ज्या बाबी समोर येत आहेत त्या दृष्टीनं जी सगळी घाई तेव्हा झालेली होती त्याच्याबद्दल कोण जबाबदार, त्यांना प्रश्न विचारले गेले पाहिजेत. स्वतः गृहमंत्री अमित शहा यांनी या संदर्भातलं खरं तर उत्तर देणं आवश्यक आहे, कारण त्यांच्या खात्याकडनं, त्यांच्या अखत्यारीमध्ये असलेल्या जम्मू काश्मीर पोलिसांकडनं ही चूक जी आहे ती झालेली आहे. आता जे खरे अतिरेकी आहेत त्यांची चित्र, त्यांची नावं देशासमोर येतील. आता जवळपास 62 दिवस झालेले आहेत आणि इतक्या दिवसानंतर आपण अजून त्या बेसिक प्रश्नामध्येच अडकलेलो आहोत की ते लोक कोण होते, त्यांची नावं काय, ते कुठून आलेले होते. तिकडं इस्रायलच्या आणि इराणच्या युद्धाच्या बातम्या तुम्ही बघत असाल. इस्रायल इराणमध्ये घुसून थेट इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमामध्ये जे सायंटिस्ट इन्व्हॉल्व्ड आहेत, त्यांचे जे लष्कराचे प्रमुख आहेत, त्यांची अगदी नेम धरून हत्या केली जाते. आणि इथं आपल्याला पहलगामच्या हल्ल्यामध्ये अतिरेकी नेमके कोण होते याचा शोध इतक्या दिवसानंतर सुद्धा लागलेला नाही. आणि म्हणून ही घटना जी आहे ती खूप गंभीर आहे. इंडियन एक्सप्रेसची ही बातमी आली, त्याच्यानंतर आता NIAचा सुद्धा अधिकृत पत्रकाद्वारे खुलासा जो आहे तो आलेला आहे. आजच ही पण बातमी आलेली आहे की जे दोन स्थानिक संशयित होते ज्यांनी हा अतिरेक्यांना तिथं आसरा दिला त्यांना 5 दिवसांची कोठडी जी आहे ती NIAला देण्यात आलेली आहे. पुढं नेमकं काय होतं हे आपल्याला बघावं लागेल, पण ही अत्यंत महत्त्वाची घडामोड आणि अजूनही आपण त्याच बेसिक प्रश्नाशी झगडतो आहोत. आठवून बघा, पुलवामा झाल्यानंतर सुद्धा इतकं मोठं RDX इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये काश्मीरमध्ये येऊ कसं शकतं हा बेसिक प्रश्न होता, पण त्याच्याबद्दलची चर्चा झाली नाही. आता सुद्धा पहलगामचं हे सगळं अतिरेकी कृत्य करणारे लोक नेमके कोण आहेत, त्यांची नावं देशासमोर येणं आवश्यक आहे, पण त्याच्याबद्दल अशा पद्धतीची बनवाबनवी जी आहे ती केली गेलेली होती. आता आशा करूयात की किमान आपण खऱ्या अतिरेक्यांच्यापर्यंत तातडीनं पोहोचू आणि त्यांना योग्य ते शासन, योग्य ती अद्दल जी आहे ती जरूर घडवू. या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमची मतं काय आहेत कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.